उंचावू, स्वराष्ट्र शक्ती वाढवू. गुढी नभात उंचावू, स्वराष्ट्र शक्ती.
गुढीपाडव्याच्या सर्वांना मंगलमय आणि आरोग्यदायी शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच पाडवा हा आपला मराठी वर्षाचा पहिला दिवस म्हणून गुढीपाडवा साजरा केला जातो. वसंत ऋतूला बहर आलेला आहे, नवीन पालवी आलेली आहे आणि अशा सृजनाचं स्वागत करण्यासाठी निसर्ग तयार आहे. आणि याचा आनंद आपण कसा घेतो तर प्रत्येक हिंदू घरामध्ये गुढी उभारली जाते. तर ही गुढी जाते. तर ही गुढी कशाचं प्रतीक आहे? गुढी ही बांबूपासून तयार केली जाते. बांबू ही ओली वनस्पती आहे. गुढीपाडव्या दिवशी गुढीला स्वच्छ करून तांबे किंवा चांदीचा कलश घातला जातो. त्याचबरोबर याला कडुलिंबाचा, फुलांचा, आंब्याच्या पानांचा, कडुलिंबाच्या पानांचा, कडुलिंबाच्या पानांचा हार घातला जातो, बत्ताशाचा हार घातला जातो. त्याचबरोबर त्याला रेशमी वस्त्र देखील लावलं जातं. तर सूर्योदयाच्या वेळी ही गुढी प्रत्येकाच्या दारात उभारली जाते. यामुळे वातावरणातल्या ज्या आरोग्यदायी लहरी आहेत त्या आपल्या घरात येऊन पोहोचतात. आता गुढीपाडव्यानिमित्त घरोघरी गोडधोड नैवेद्य बनवला जातो. श्रीखंडपुरी किंवा पोळी भाजी अशा प्रकारचा नैवेद्य बनवला किंवा पोळी भाजी अशा प्रकारचा नैवेद्य बनवला जातो. तर श्रीखंडाचं आयुर्वेदात देखील महत्त्व सांगितलं आहे. या दिवसामध्ये वातावरणात उष्णता असते, त्यामुळे शरीराला शीतलता प्रदान करण्याचं काम श्रीखंडामधून होतं. पण श्रीखंड हे घरी बनवलेलं असलं पाहिजे आणि यामध्ये जर गुलकंद वापरला असेल तर त्याचे अजून देखील फायदे मिळतात असेल तर त्याचे अजून देखील फायदे मिळतात. कारण या दिवसात कांजिण्या, ताप किंवा ॲलर्जी, सर्दी यासारखे जे विकार आहेत ते कमी करण्याचे गुणधर्म गुलकंदमध्ये असतात. तर आता गोडधोडबद्दल बोलून घेतलं, तर आता कडुलिंबाच्या कटुतेबद्दल देखील बोलूया. कडुलिंबाच्या कटुतेबद्दल देखील बोलूया. गुढीपाडव्या दिवशी कडुलिंबाची देखील चटणी बनवली जाते. जिरे, काळी मिरी, ओवा, गूळ, चिंच, कडुलिंबाची कोवळी पानं वापरून ही चटणी बनवली जाते. कडुलिंबामध्ये अँटी लिंबामध्ये अँटी इन्फ्लामेटरी प्रॉपर्टीज असतात. त्वचेच्या तक्रारींसाठी त्याचबरोबर रक्तशुद्धीकरणासाठी कडुलिंब हे अतिशय गुणकारी आहे. कडुलिंबामध्ये antiviral, anti inflammatory, antibacterial antibacterial properties असतात. त्याचबरोबर कडुलिंब अँटीफंगल आहे, अँटी मलेरियल आहे, अँटी कार्सिनोजेनिक देखील आहे. इतक्या सगळ्या प्रॉपर्टीज कडुलिंबामध्ये असतात. तर आता कडुलिंब इतका बहुगुणी असेल तर आरोग्यासाठी कडुलिंबाचा एक चमचा तरी घ्यायला हवा ना? कडुलिंबाचा एक चमचा तरी घ्यायला हवा ना? तर असं आहे पाडव्याचं आरोग्यदायी महत्त्व. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या आरोग्यदायी आणि मंगलमय शुभेच्छा.
जगास नित्य दाखवी. हो.